मराठी भाषेवर, मराठी साहित्यावर अतोनात प्रेम करणाऱ्या सर्वांचं सफर पुस्तकांच्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज आपण ज्या पुस्तकातील पात्राबद्दल जाणून घेणार आहोत त्या पुस्तकाचे व कथेचे नाव आहे बांधावरच्या बाभळी. लेखक आहेत गदी माडगुळकर. मुंबईच्या गिरणीत काम करणारा रामा चौगुले तब्बल 4 ते 5 वर्षानंतर गावाला आला होता. शहरात राहिल्याने तेथील राहणीमानाचा त्याच्या वागण्या बोलण्यात, पेहरावात कमालीचा बदल जाणवत होता. मुंबईला राहून काम करून बऱ्यापैकी पैसा त्याने जमविला होता. गावात राहणाऱ्या म्हाताऱ्या आईला, इंद्राबाईला भेटावे, गावाकडील शेतीभातीत निरनिराळे प्रयोग करून पाहावेत व काही सुधारणा होते का ते पाहावे, हे ठोकताळे मनाशी बांधून तो गावी आला होता. घरी काही घटका विसावल्यानंतर इंद्राबाईंनी तिचा मुंबईवाला लोक शेताकडे जाऊ लागतात. शेताकडे जाताना वाटेत त्यांना गावकीतला जुना भेंडा नाना कुलकर्णी भेटतो. त्याच्यासोबत ख्याली खुशाली झाल्यावर पुन्हा ती दोघं मायलेकरं शेताची वाट धरतात. मळ्यात पोचल्यावर रामाचे लक्ष देशमुखाच्या मळ्याकडे जाते. देशमुखनी आपला मळा न्याहाळताना त्याला देशमुखाचा हिरवळीने डवरलेला मळा पाहून अस्वस्थच वाटते. देशमुखाच्या व आपल्या मळ्यातील सामायिक असणारा बांध नि त्यावरची 50-50 बाबळीची झाडे आणि श्रीधर देशमुखाने आपल्या 150 मेंढरांसाठी त्यांच्या मेंढरांसाठी मालकाच्या सांगण्यावरून त्याने रामू चौगुल्याला न विचारता सामायिक असलेल्या बाभळी सवण्यावरून त्यांच्यात उडालेले खटके. रिकामटेकड्या काहीच उद्योगधंदा न करणाऱ्या नाना कुलकर्ण्याने श्रीधर देशमुखाबद्दल रामाचे कान भरायला केलेली सुरुवात नि मग कोर्ट कचेऱ्यांचा ससेमिरा, तालुक्यावरून बेफिल्याचे येणे, कमिशनचे येणे, बांध कोणाच्या हद्दीत, झाडे कोणाची, यासाठी तालुक्यावरून मोजणीदाराचे येणे, या 1760 भानगडी चालू होतात. या सगळ्या प्रकरणात अख्खा गाव देशमुखाच्या बाजूने असतो. नाना कुलकर्ण्याच्या सांगण्याला बोलून त्याच्या सांगण्यावरून देशमुखाशी पंगा घेणारा रामा चौगुल्या एकटा पडतो. बांधावरच्या बाभळीचा खटला तालुक्याच्या कोर्टात चालू होतो. तारखांवर तारखा येतात. रामाला दरवेळी मुंबईहून यावं लागतं. अशात वर्ष कधी सरतं ते रामाला समजतच नाही. या सगळ्यात वकिलाची फी, द्यावी लागणारी लाच, नाना कुलकर्ण्याला द्यावा लागणारा खर्च, मुंबई ते गाव, गाव ते मुंबई माराव्या लागणाऱ्या चकरा, यामुळे रामा चौगुल्यावर गरिबीची परिस्थिती ओढवते. इतके वर्षे चाकरी करून जो पैसा जमविला होता तो या सगळ्या फालतू कामासाठी खर्ची पडतो. त्यामुळे मग उसनवारी चालू होते.
या सगळ्या त्रासाने रामा चौगुल्या वैतागतो व आहे त्या जमिनीचा तुकडा विकायची गोष्ट नाना कुलकर्ण्याकडे करू लागतो. एवढं सगळं रामायण महाभारत करून जाऊन जाऊन ती जमीन देशमुखाच्याच घशात जाणार होती हे सत्य त्याला पचवणं अवघड जातं. आणि हे सगळं होण्यापाठीमागचं कारण तेही एकदम क्षुल्लक, बांधावरच्या बाभळी. या प्रकारच्या अनेक कथा गदिमांनी बांधावरच्या बाभळी या आपल्या कथासंग्रहात रेखाटल्या आहेत, ज्या वाचकाला शेवटपर्यंत वाचनात जखडून ठेवतात. तुम्हाला हा कथासंग्रह हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये पुस्तकाची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही पुस्तक खरेदी करू शकता. आणि हो, अशाच नवनवीन पुस्तकाबद्दलच्या माहितीसाठी सफर पुस्तकांची या मराठी यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.